सर्वानुमते गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड. या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आणि भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. महायुतीमधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी आपापल्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड केली आहे. पण सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपकडून विधिमंडळ गटनेता निवडण्यात आला नव्हता. याच अनुषंगाने भाजपकडून आज विधिमंडळ गटनेता निवडण्याची महत्त्वाची बैठक विधिमंडळात पार पडली. महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेच्या हालचालींचा वेग या बैठकीपूर्वी भाजपच्या कोअर कमिटीची बैठक झाली. या बैठकीत भाजपचे वरिष्ठ नेते, केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन हे हजर होते. यावेळी गटनेतेपदासह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यानंतर विधानभवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये भाजपच्या आमदारांची विधिमंडळ गटनेता निवडीची बैठक सुरू झाली आहे. यावेळी सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील यांनी गटनेते पदाचा प्रस्ताव मांडला, तर आशिष शेलार आणि रवींद्र चव्हाण यांनी या प्रस्तावावर अनुमोदन दिले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.